फिरदोस नगरातील 25 लाखांचे वॉल कंपाऊंड काही दिवसातच खचले, कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह. धुळे शहरातील फिरदोस नगर परिसरात 25 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या वॉल कंपाऊंडचे काहीच दिवसांत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहराचे माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते ऑक्टोबर 15 रोजी या वॉल कंपाऊंडचे मोठ्या थाटामाटात लोकार्पण करण्यात आले होते. मात्र उद्घाटनानंतर अवघ्या काही दिवसातच भिंतींना ठिकठिकाणी मोठ्या भेगा पडल्या असून सिमेंटचा थर निघू लागला आहे. वॉल कंपाऊंडचा मुख्य गेटसुद्धा तुटून कोसळला आहे. इतकेच नव्हे, तर काही ठिकाणी लावलेली लोखंडी जाळीसुद्धा तुटलेल्या अवस्थेत आढळून आली आहे, ज्यामुळे कामाच्या निकृष्ट दर्जाचे पितळ उघडे पडले आहे. शासकीय निधीचा अपव्यय करून अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आल्याने परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. लाखो रुपये खर्चूनही दर्जा न राखल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची आणि कामाच्या गुणवत्तेची तात्काळ चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या घटनेमुळे विकासकामांच्या नावाखाली होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.